Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. स्वार्थ नि परमार्थ डॉक्टरी पेशामध्ये साधता येतो, डॉक्टर विलास जोशी. इचलकरंजी महापालिकेच्या राजश्री छत्रपती शाहू स्कूलच्या दहावीच्या विद्यार्थ्यांना माननीय विकास खारगे यांच्या संकल्पनेतून सुरू असलेल्या मोटिवेशन व्याख्यानमालेतील तिसरे पुष्प शनिवार दिनांक 3/8/2024 रोजी सकाळी 10:30 वाजता इचलकरंजीमधील सुप्रसिद्ध सर्जन डॉक्टर विलास जोशी यांच्या व्याख्यान प्रशालेचे मुख्याध्यापक शंकर पवार यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झाले. कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक शंकर पवार यांनी केले. यामध्ये शाळेमधील विविध उपक्रम, आम्ही इचलकरंजीकर ग्रुप व माजी विद्यार्थी संघ अभ्यास गट यांच्या सर्वांच्या सहकार्याने व आदरणीय विकास खारगे प्रेरणीय शाळेचे सुरू असलेले घोडदौड याविषयी माहिती दिली. त्यानंतर माजी विद्यार्थी संघाचे खजिनदार राजू नदाफ यांनी पाहुण्यांची ओळख करून दिली. कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक डॉक्टर विलास जोशी सर यांनी आपल्या मार्गदर्शनामध्ये आज शाहू स्कूलचे कौटुंबिक जीवनात फार मोठे सहकार्य आहे. तसेच सध्या शैक्षणिक क्षेत्रात घेतलेली भरारी, सुयोग्य नियोजन, माजी विद्यार्थी आदरणीय विकास खारगे यांची प्रेरणा यामुळे झालेला बदल आहे याविषयी गौरवोद्गार काढले. आपण एका 5 ते 6 हजार लोकवस्तीत असलेल्या गावातून शिक्षण घेतले आहे. माझ्या शालेय जीवनात ही अशा प्रकारचे मोठमोठ्या विद्वान व्यक्तींची, लेखकांची व्याख्याने शाळेत भरवली जायची. त्यातून आम्ही आदर्श घेत गेलो. तुमच्या शाळेमध्येही असा आदर्श घडविला जात आहे. तुम्ही ही डॉक्टरी क्षेत्र निवडत असताना सहनशीलता, माणुसकी जपली पाहिजे, कारण हे क्षेत्र स्वार्थ व परमार्थ दोन्ही गोष्टी सहज घडत जातात. पहिल्या आपल्या मनाने ठरवा, मला काय व्हायचे आहे. जर पक्के मनाने ठरवलं तर यश आपल्या हातात आहे. व्याख्यानानंतर डॉक्टर विलास जोशी सरांनी या शैक्षणिक वर्षामध्ये इयत्ता 10वी मध्ये प्रथम येणाऱ्या विद्यार्थ्यास एक वर्षाचे संदर्भ पुस्तके व आदर्श खेळाडूस 1000 रुपयाचे बक्षीस जाहीर केले व माजी विद्यार्थी विजयराव हावळ यांनी 10वी बोर्ड परीक्षेसाठी 10,000 रुपये बक्षीस खालीलप्रमाणे जाहीर केले आहे. पहिले तीन गुणवंत विद्यार्थी, पहिल्या तीन गुणवंत विद्यार्थिनी, आदर्श खेळाडू विद्यार्थी, आदर्श खेळाडू विद्यार्थिनी, आदर्श सांस्कृतिक कलाकृती विद्यार्थी, आदर्श सांस्कृतिक कलाकृती विद्यार्थिनी अशा प्रकारे बक्षीस या मोटिवेशनच्या निमित्ताने जाहीर केले. यावेळी माजी विद्यार्थी संघाचे अध्यक्ष वसंत सपकाळ, माजी शिक्षक बाबा हुपरे, खजिनदार राजू नदाफ, माजी प्राचार्य निमनकर, महेश खांडेकर, सुनील मांगलेकर, विजयराव हावळ, पांडुरंग डंबाळ, जाफर जिडगे, युवराज मगदुम, आदिल कमाल इत्यादी माजी विद्यार्थी व सौ ए. आर. पाटील, सौ M. A. Kumbhar, P. G. Patil, M. A. Airekar, सौ एस. बी. ढोले, तुषार जगताप इयत्ता 10वीचे विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन पी. ए. पाटील यांनी केले तर आभार प्रदर्शन कुमारी शांभवी माने हिने केले. न्यूज चॅनल नेटवर्कसह.
एकमेकांचे जीवाभावाचे मित्र.
होतो. हे जे होणं आहे ते केवळ तुम्हाला शाहू हायस्कूलमुळेच शक्य आहे. ह्याचं मला अत्यंत तुम्ही खरंच नशीबवान आहे. तुम्ही कुठल्याही प्रकारचं न्यूनगंड येऊन देऊ नका मनामध्ये की आपल्याला बाबा इंग्लिश माध्यमात शिकायला मिळत नाही हे वगैरे. इथं अत्यंत तुमच्याला तुम्हाला कळकळीने शिकवणारे शिक्षक आहेत. ह्या हायस्कूलचं माझ्यावरही वैयक्तिक ऋण असं आहे की इथं स्टाफ जो असतो तो इचलकरंजीचा वन ऑफ the best, म्हणजे जिल्ह्यातला सगळ्यात चांगला स्टाफ ह्या शाहू हायस्कूलमध्ये आहे. कारण आमच्या मुलांचे मुलीचे वगैरे, एक मुलगी तरी दहावीमध्ये आमच्या वर्गातच होती, तर त्या मुलांचे तपास पेपर वगैरे आम्ही इथं करून आणि जे यश मिळवलं त्या मुलांनी यश मिळवलं त्याच्यामध्ये शाहू हायस्कूलच्या शिक्षकांचा वाटा फार मोठा होता, हे मला तुम्हाला आवर्जून सांगावं असं वाटतंय. आणि त्यासाठी माझ्यावर वैयक्तिक शाहू हायस्कूलचं फार मोठं ऋण आहे असं मला वाटतं. त्याच्यानंतर परवा ऑलिम्पिक झालंय. ऑलिम्पिकचं ब्रीदवाक्य काय आहे की जिंकण्यासाठी नव्हे, मेडल मिळवण्यासाठी नव्हे, फक्त आपण जिद्दीनं लढा हे सांगण्यासाठी आहे. प्रत्येक वेळेला पदक मिळतंयच असं नाही, परंतु आपण ते पदक मिळवण्यासाठी जे प्रयत्न केलेत शर्थीचे ते महत्त्वाचे असतात. ह्यातनं आपल्याला न्यूनगंड येत नाही. विजय पराजय, विजयानं उन्मळून जायला होत नाही, हुरळून जायला होत नाही किंवा पराभवानं खचून जाता येत नाही. आता हल्ली 50% जास्त मुलांना हा सायकोलॉजिकल प्रॉब्लेम आहे, खेळाचा अभाव असल्यामुळं. तुमच्या शाळेमध्ये तुम्हाला भरपूर खेळायला मिळतंय, याच्यासाठी तुमचं मानसिक आणि शारीरिक उत्तम राहणार तुम्ही, ह्याच्याबद्दल काय प्रश्न नाही. जगामध्ये सगळ्यात मोठं संपत्ती काय आहे तर हे म्हणजे श्री विकास खारगे यांच्या प्रेरणेनंच आपण आता इथं उभा आहे आणि त्यांच्याच कृपेनं सगळ्यांना हे आपल्याला व्याख्यानमाला आयोजित करता आलेली आहे. विकास खारगेंना तुम्हाला प्रत्यक्ष फेस टू फेस बोलता येतं याचं भाग्य तुम्हाला फार मोठं आहे, कारण विकास खारगे अत्यंत उत्कृष्ट वक्ते आहेत. त्याच्यानंतर ते अत्यंत नम्र आहेत, हंबल आहेत आणि महाराष्ट्रातल्या एखाद्या अप्पर सचिवपदी पोहोचणे म्हणजे येरागावळ्याचं काम नाही, परंतु आता ते पोहोचलेले आहेत. आणि शाहू हायस्कूलमध्ये घडल्यामुळं त्यांना इथं कुठल्याही परिस्थितीत दोन्ही राज्य सरकार बदलली तरी मुख्यमंत्र्याचे प्रमुख सचिव तेच राहिले, हे त्यांचं वैशिष्ट्य आहे.
विकास घारगेच्या मार्गदर्शनाचा फायदा घेऊन यांच्यातर्फे आदरणीय मुख्याध्यापकांना मी विनंती असं करतो की दरवर्षी त्यांनी किंवा त्यांच्या म्हणण्याप्रमाणे दर महिन्याला सुद्धा कोणतरी मार्गदर्शक IAS officer येऊन मुलांना मार्गदर्शन करतील. हे वैयक्तिक मी माझ्या उदाहरणावरून सांगतो की आमच्या हायस्कूल म्हणजे मी ज्या शाळेत शिकतो तेव्हा गावात लाईट नव्हते, ST buses येत नव्हत्या, परंतु आमच्या गावचे आमदार जे होते ते यशवंतराव चव्हाण वसंतदादा यांच्या पगडीतले असल्यामुळं ते मोठ्या मोठ्या वक्त्यांना बोलवायचे आणि STने यायचे लोक सगळे ते. आता ही गोष्ट तुम्ही कल्पनासुद्धा करू शकत नाही, परंतु ते लोक STने यायचे, व्याख्यान द्यायचे. म्हणजे आमच्या शाळेमध्ये बेडक्यासारख्या 5-6 हजार वस्तीच्या गावात निजलिंगप्पा, रामकृष्ण हेगडे, त्याच्यानंतर कृ. निकुम, नंतर भैराप्पा वगैरे अशा मोठ्या मोठ्या साहित्यिकांना आणि विचारवंतांना बोलून त्यांची व्याख्यान आयोजित करत होते. त्यांना बघून आम्हाला असं वाटायचं की ह्यांच्या आपण एक 100 अंश जरी झालो तरी पुष्कळ झालं असं वाटायचं. त्या प्रेरणेतनं या शाहू हायस्कूलमध्ये तुम्हाला शिकायला मिळालेलं आहे. नंतर माझं फार बारीक लक्ष असते मुलांच्या तब्येतीवर. तिथं एकही मुलगा मला ओबेस दिसला नाही. ओबेस म्हणजे असं लठ्ठ. आता इतकं मुलांना प्रॉब्लेम आहे. मी रिसेंटली एका इंग्लिश शाळेमध्ये गेलो होतो आणि मुलांना खाली बसता येईना, इतकी लठ्ठ लठ्ठ मुलं होती. आणि मग त्यांना होणारे आजार, लहान वयात होणारे डायबिटीज.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. 8087820897.